बुधवारी नंदुरबारमध्ये मयत आदिवासी तरुण जय वळवी याच्या हत्येतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी विविध मागण्यांसाठी जिल्ह्यातील विविध संघटनांनी एकत्र येत मोर्चा काढला होता. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतर अचानकपणे आक्रमक झालेल्या मोर्चेकऱ्यांनी प्रशासकीय कार्यालय परिसरात तोडफोड करायला सुरुवात केली. यानंतर वातावरण निर्माण झाल्याने पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून परिस्थितीत नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केला. यामध्ये दहा ते पंधरा पोलीस कर्मचारी जखमी झाले असून दगडफेक आणि तोडफोड करणाऱ्या शंभर जणांची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आले. पोलिसांकडून कारवाई केली जात आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यातील परिस्थिती नियंत्रणात असून कोणीही पडताळणी न करता समाज माध्यमावर कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ, फोटो किंवा मजकूर प्रसिद्ध करून अफवा आणि समाजात तेढ निर्माण होईल अशी कोणतीही कृती करू नये, अन्यथा कारवाई केली जाईल, असा सूचना वजा इशारा नंदुरबारचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्याकडून देण्यात आला आहे.
नमस्कार, मैं श्रवण दत्त एस, पुलिस अधीक्षक नंदुरबार. आ, कल नंदुरबार जिला के मुख्यालय नंदुरबार में एक मूक मोर्चा आयोजित किया गया था समस्त आदिवासी संगठना की तरफ से. <clears throat> मूक मोर्चा का कारण पिछले हफ्ते एक हत्या प्रकरण में, जिसमें दो व्यक्ति के बीच में एक वैयक्तिक वाद था, वैयक्तिक डिस्प्यूट था, और उस डिस्प्यूट के चलते उसमें जो एक आदिवासी समाज के लड़के हैं उनकी हत्या की गई थी. उस हत्या के पश्चात उसमें एफ I R में जो भी आरोपी थे, दो ही आरोपी, उनको तत्काल पुलिस ने अरेस्ट किया और इन्वेस्टिगेशन का प्रोग्रेस चालू था और अभी आरोपी मजिस्ट्रियल कस्टडी, जुडिशियल कस्टडी में थे. आ, कल चौबीस तारीख को उस हत्या के निषेध में एक मूक मोर्चा का आयोजन कई संगठनों ने किया और उस मोर्चे में कलेक्टर ऑफिस में पहुंचने के बाद कलेक्टर मैडम को निवेदन दिया गया. निवेदन देने के बाद जो मोर्चे में कुछ उपद्रवी और एंटी सोशल एलिमेंट्स थे, उन्होंने अपराधियों को आज ही सज़ा होनी चाहिए इस तरीके की एक डिमांड लेकर वो आक्रामक होने लगे. उनको बहुत देर तक समझाया गया, परिवार की तरफ से भी, पुलिस की तरफ से भी, लेकिन आ, उन्होंने वहाँ से वहाँ पे जो भी प्रॉपर्टी थी उसका नुकसान करने का उन्होंने कोशिश किया और उसके पश्चात उन पे उनको डिस्पर्स करने के लिए पुलिस को बल का वापर करना पड़ा और उन पे लाठीचार्ज और गैस से उनको नियंत्रित किया गया.
अलग अलग ठिकानों पे उन्होंने पुलिस के ऊपर पथराव किया. इसमें कई पुलिसकर्मी और अधिकारी भी घायल हैं और लाठीचार्ज में कई सिविलियंस को जो भी इंजरी हुई है उन्होंने अपने आप को हॉस्पिटल में दाखिल किया था. छः से आठ लोग इंजर्ड हैं और सिंपल इंजरी है और पंद्रह से बीस पुलिसकर्मी और अधिकारी उसमें घायल हैं. इस घटना के बाद जो भी इस घटना को लेकर जिन्होंने भी आ, आ, एक आयोजन किया इस चीज़ का और इस चीज़ में जो भी जिन्होंने भी प्रोवोकेट किया उन सबके खिलाफ कायदे लीगल एक्शन लिया जा रहा है और उसमें ऑफेंस रजिस्टर हुआ है. एक नंदुरबार शहर पुलिस स्टेशन में रजिस्टर्ड है ऑफेंस अलग अलग चार्जेस के अंतर्गत और एक उपनगर पुलिस स्टेशन में रजिस्टर है. अभी तक कल जब घटना हताली जा रही थी, हैंडल की जा रही थी, उस टाइम पे जितने भी आरोपी पुलिस को पुलिस डिटेन कर सकी उसमें से हंड्रेड प्लस आरोपियों को, सौ से अधिक आरोपियों को पुलिस ने ऑलरेडी डिटेन कर लिया है और इन्वेस्टिगेशन शुरू है. मैं आप सबके माध्यम से सभी से यही निवेदन करना चाहूँगा कि किसी भी प्रकार का सोशल मीडिया पे गलत मैसेज या रूमर या मिस इन्फॉर्मेशन ना फैलाएं. इन दोनों ही घटनाओं को लेके कई लोगों ने सोशल मीडिया पे अलग अलग कमेंट्री जो भड़का भड़काने वाली है इस तरीके की कमेंट्री की है, उन सबको भी पुलिस ने आ, उन सब पे भी पुलिस ने एक्शन इनिशिएट किया है. तो मेरी सारे नागरिकों से रिक्वेस्ट है, हत्या प्रकरण में और उसके बाद में ये आंदोलन के बाद जो भी कायदा और व्यवस्था का सिचुएशन निर्माण हुआ उसमें किसी भी प्रकार की टिप्पणी, कमेंट या ऐसा कोई वीडियो वायरल मैसेज न करें जो फैक्चुअल नहीं है. और अगर आपको इन दोनों ही घटना के बारे में जानकारी लेनी है तो आप नज़दीकी पुलिस स्टेशन और नियंत्रण कक्ष नंदुरबार से संपर्क कर सकते हैं. पुलिस विभाग ने हत्या प्रकरण में इससे पहले भी मीडिया के माध्यम से अलग अलग फैक्ट्स शेयर की थी. सभी से रिक्वेस्ट है जो ऑफिशियल चैनल्स हैं उनके थ्रू, ऑफिशियल जो प्रेस नोट है उसके थ्रू सारी जानकारी लें, या आप अगर आपको ऐसा कोई क्लैरिफिकेशन की आवश्यकता है तो आप पुलिस स्टेशन या कंट्रोल रूम को संपर्क करें. बिना फैक्ट्स जाने हुए किसी भी प्रकार से अगर कोई भड़काने का या इररेस्पॉन्सिबल गैर जवाबदार टिप्पणी करता है सोशल मीडिया पे, जिसके वजह से तनाव या समाज में तेड़ निर्माण होगी, ऐसे व्यक्तियों पे कार्रवाई की जाएगी और ऐसे व्यक्तियों पे ऑलरेडी कुछ लोगों पे कार्रवाई शुरू हो चुकी है. सभी से निवेदन है, पुलिस प्रशासन की मदद करें और सारे प्रशासन की मदद करें, शांति बनाए रखें और दोनों ही प्रकरण में पुलिस का जो इन्वेस्टिगेशन है वो एकदम निष्पक्ष रहेगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.
तोरणमाळ येथील आमदरी पॉईंट येथील खोलदरीत ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर सुभाष जगताप यांचे खोलदरीत पाय घसरून पडल्याने मृत्यू झाल्याची घटना तेवीस सप्टेंबर रोजी घडली आहे. याबाबत म्हसावद पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तोरणमाळ येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुभाष रवींद्र जगताप, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार सावळा, तालुका बुलढाणा, हे संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास तोरणमाळ परिसरातील आमदरी पॉईंटवर फिरायला गेले असता त्यांचा तोल जाऊन खोलदरीत खाली पडल्याने मृत्यू झाला आहे. याची माहिती स्थानिक लोकांनी पोलिसांना दिली आहे. त्यानंतर म्हसावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे, उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते जीवन रावताळे, करमसिंग चौधरी, हवालदार रानसिंग सनेर व त्यांच्या सहकार्यासह पोलिसांनी राणीपूर येथे शवविच्छेदनासाठी राणीपूर ग्रामीण रुग्णालयात आणले. शवविच्छेदन वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज खर्डे यांनी शव नातेवाईकांच्या स्वाधीन केले. याबाबत पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन कामे यांच्या मार्गदर्शनाखाली जितेंद्र पाटील हे करत आहे. प्रतिनिधी शाबीर खाटीक, Maza Maharashtra News, नंदुरबार. धुळे जिल्हा न्यायालयाचे ज्येष्ठ सदस्य व ग्राहक न्यायालय वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक कचवे यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना विविध क्षेत्रातील मान्यवरांनी जन्मदिनानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. आपल्या आक्रमक व मनमिळाऊ स्वभावामुळे ॲडव्होकेट वाल्मिक कचवे हे सर्वांनाच आपलेसे वाटतात. अनेक गोरगरिबांना पैशांअभावी न्याय देखील कचवे यांनी मिळवून दिला आहे. त्यामुळे त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यासाठी विविध मान्यवरांनी न्यायालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी माजी नगरसेवक संदीप पाटोळे, ॲडव्होकेट रवींद्र पवार, ॲडव्होकेट अमोल पाटील, देवेंद्र पवार, गणेश पवार, नाना कदम, सुनील निकम, बापू अहिरे, पवन मराठे, सुरेश कुलकर्णी, सुनील ठाकूर, ॲडव्होकेट प्रसाद देशमुख, ॲडव्होकेट सारंग जोशी, ॲडव्होकेट अश्विनी पवार, रवींद्र शिंदे, दिनेश चव्हाण, विक्की जाधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. तळोदा तालुक्यातील प्रतापपूर गोपाळपूर शिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या वावरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते. अखेर वन विभागाच्या जलद कारवाईमुळे आज सकाळी बिबट्याला यशस्वीरित्या जेरबंद करण्यात आले असून त्यामुळे पंचक्रोशीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. गेल्या आठवड्यात शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शन झाल्याची माहिती वन विभागाला दिली होती. त्यानंतर प्रतापपूरचे सरपंच पंकज पावरा यांच्या ऊसाच्या शेतात पिंजरा लावण्यात आला. अखेर रात्रीच्या वेळी बिबट्या पिंजऱ्यात अडकला. सकाळी वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून त्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. सुमारे तीन ते चार वर्षांचा असलेला हा बिबट्या पूर्णपणे निरोगी असल्याचे वन अधिकाऱ्यांनी सांगितले. वन क्षेत्रपाल एस बी सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली बी बी सयाईस, संदीप भंडारी, राहुल कोकणी, वीरसिंग पावरा, महेंद्र तडवी, जान्या पाडवी, जेकम सिंग वसावे, नामदेव डोंगरे, अमरसिंग वसावे व आशुतोष पावरा यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. शेतकऱ्यांना रात्री शेतात जाणे टाळावे लागत होते, मात्र बिबट्या पकडल्याने ग्रामस्थांना आता दिलासा मिळाला आहे. ही घटना मानव वन्यजीव संघर्षाचे वाढते प्रमाण दर्शवते. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे व कोणतीही माहिती तात्काळ कळवण्याचे आवाहन केले आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar. Bhausaheb Hire वैद्यकीय महाविद्यालय हे मृत्यूंचा सापळा बनला असून गेल्या दोन महिन्यात शेकडो रुग्णांचा मृत्यू या ठिकाणी झाल्याचा आरोप सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाची पाहणी करत अधिष्ठातांना घेराव घालत प्रश्नांची सरबत्ती केली आहे. कागदावर हजर असलेले डॉक्टर प्रत्यक्षात उपस्थित नसल्याने शिकाऊ डॉक्टरांकडूनच उपचार होत असल्याचा धक्कादायक प्रकार सेनेच्या पाहणीत उघडकीस आला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अपघात विभाग, जनरल ओपीडी, मेल ओपीडी, अस्थिरोग विभाग, स्त्रीरोग विभाग या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. या पाहणीत त्यांना विविध प्रकारच्या त्रुट्या आढळून आल्या आहेत. कागदावर हजर असलेले डॉक्टर प्रत्यक्षात उपस्थित नसल्याने शिकाऊ डॉक्टरांकडून रुग्णांवर उपचार केले जात आहे. त्यामुळे या ठिकाणी अनेक रुग्णांचा मृत्यू झाल्याचा आरोप सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. अनेक महिन्यांपासून या ठिकाणी असलेली लिफ्टची व्यवस्था बंद पडल्याने रुग्णांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिष्ठातांना घेराव घालत चांगलेच धारेवर धरले आहे. शिवसेनेच्या आंदोलनानंतर हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचा कारभार सुधारेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, अण्णा फुलपगारे, सुनील पाटील, पिंटू ठाकूर, पंकज भारसकर, कपिल लिंगायत, नितीन देशमुख, अनिल शिरसाट, संदीप चौधरी, आशुतोष कोळी, योगेश पाटील, गोकुळ बडगुजर, इस्तियाक अन्सारी, तेजस सपकाळ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मला अ, शिवसेना उबाठा अ, यांचे पदाधिकारी व आपले जिल्हा प्रमुख मान्य अतुल भाऊ सो सोनवणे यांनी निवेदन दिले. त्यांच्या ज्या अ, रुग्णांबद्दल, रुग्णसेवेबद्दल, स्वच्छतेबद्दल काही कंप्लेंट्स होत्या. ओ पी डीमध्ये काही सिनियर डॉक्टर्स आढळून आले नाही, त्याबद्दल त्यांची तक्रार होती. त्याच्यावर नक्कीच अ, आम्ही सदरील डॉक्टरांना मेमोज देऊन योग्य ती प्रशासकीय कार्यवाही करू आणि इथे येणाऱ्या गरीब रुग्णाला वेळेत आणि योग्य उपचार कसा मिळेल याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याच्यावर जे जे गरज असेल ते सगळे उपाय करायला आम्ही तयार आहोत आणि करणार, हे आज मी शब्द देतो. आपण इथे आलात आणि रुग्णसेवा चांगल्या प्रकारे कशी होईल याच्यासाठी आपण काही सजेशन्स दिले, त्याच्यावर आम्ही नक्कीच पॉझिटिव्हली विचार करू.
हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचं सर्वोपचार रुग्णालय हे मृत्यूचा सापळा या ठिकाणी बनलेला आहे. गेल्या दोन महिन्यापासून या ठिकाणी हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये सर्व डिपार्टमेंट जे आज या ठिकाणी कार्यरत आहे त्या ठिकाणी दुर्लक्षामुळे अक्षरशः शेकडो रुग्ण या ठिकाणी मृत पावलेले आहेत. याच्या संदर्भामध्ये आज आम्ही हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर भांबरे यांची या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांच्या लक्षामध्ये आणून दिलेलं आहे की कशा प्रकारे या ठिकाणी रुग्णांकडे दुर्लक्ष केलं जातं. त्याच्या अगोदर आम्ही अपघात विभागामध्ये गेलो, जनरल ओ पी डीमध्ये त्या ठिकाणी गेलो, तसेच सर्जरी विभागामध्ये गेलो. आज ड्युटी असलेले डॉक्टर त्या ठिकाणी आढळून आले नाहीत. तसंच अतिदक्षता विभागामध्ये म्हणजे जनरल ओ पी डीमधनं जो पेशंट आपण अतिदक्षता विभागामध्ये त्या ठिकाणी ट्रान्सफर करतो त्यावेळेला अतिदक्षता विभागामध्ये तो पेशंट व्हेंटिलेशनवरती घेतल्यानंतर व्हेंटिलेशन सिस्टीम त्या ठिकाणी योग्य प्रकारे कार्यरत केली जात नाही. व्हेंटिलेशन सिस्टीमचं कॅलिब्रेशन करणं म्हणजे त्याचं निर्जंतुकीकरण करणं त्या ठिकाणी आवश्यक असताना निर्जंतुकीकरण न केल्यामुळे त्या ठिकाणी अनेक रुग्ण त्या ठिकाणी दगावलेले आहेत. अनेक विभागांच्या आतमध्ये वार्डांमध्ये त्या ठिकाणी संबंधित डॉक्टर त्या ठिकाणी प्रेझेंट नसतात. ते नसल्यामुळे ज्युनियर डॉक्टर आणि सिनियर डॉक्टरवरती या हॉस्पिटलचा संपूर्ण कारभार सुरू आहे. ज्युनियर आणि सिनियर डॉक्टर आणि इंटरनेट डॉक्टरला त्या ठिकाणी निर्णय घेण्याची क्षमता नसते. पेशंट क्रिटिकल झाल्यानंतर त्या ठिकाणी रेंज नसल्यामुळे तो संबंधित डॉक्टरला फोन लावू शकत नाही. त्यामुळे देखील रुग्ण अनेक रुग्ण त्या ठिकाणी दगावलेले आहेत. गेल्या दोन महिन्यामध्ये या ठिकाणी ज्या पॉयझनच्या केस आलेल्या होत्या त्या पॉयझनच्या केसमध्ये देखील सर्वच्या सर्व पेशंट या ठिकाणी दगावल्यामुळे दोन महिन्यापासून हे रुग्णालय या ठिकाणी मृत्यूचं मृत्यूचा सापळा बनलेला आहे. अनेक वेळा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं करत असतो. या ठिकाणी येणारे गोरगरीब रुग्ण या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारची रुग्णसेवा मिळावी हा प्रयत्न या ठिकाणी आमचा असताना या ठिकाणी जे डॉक्टर्स आहेत ज्यांच्या ड्युट्या दररोज या ठिकाणी नेमून दिल्या जातात ते डॉक्टर ना त्या ठिकाणी ओ पी डीला उपस्थित असतात ना त्यांच्या वार्डामध्ये उपस्थित असतात. रात्रीच्या वेळेला हे संपूर्ण रुग्णालय हे फक्त शिकाऊ डॉक्टरांवरती सुरू आहे. तसेच या ठिकाणी ज्या सिस्टर्स आहेत त्यांच्यावरती सुरू असल्यामुळे त्यांना देखील निर्णय घेणं अवघड होऊन बसतं पेशंट क्रिटिकल झाल्यानंतर. त्यामुळे या ठिकाणी सगळ्याच्या सगळे मृत्यू पावत आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही डॉक्टर भामरे यांच्या लक्षामध्ये आणून दिलेल्या आहेत. डॉक्टर भामरेंनी या ठिकाणी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये या रुग्णालयाचा जो मृत्यूदर आहे तो आम्ही निश्चितच त्याच्याविषयी अभ्यास करू आणि तो मृत्यूदर आम्ही कमी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू. अत्यंत धोकेदार, अत्यंत निंदाजनक असा हा प्रकार या ठिकाणी आहे. आणि स्पॉट व्हिजिट केल्यानंतर अनेक डॉक्टर त्या ठिकाणी आढळून आलेले नाही आहेत. त्याच्या संदर्भामध्ये देखील आम्ही या ठिकाणी कंप्लेंट केलेली.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. तंत्र शिक्षण महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी योगा व ध्यान अत्यंत महत्त्वाचे असून तांत्रिक ज्ञान आत्मसात करताना मनाची एकाग्रता तसेच शारीरिक व मानसिक स्वास्थ्य राखण्यात योगाचे मोठे योगदान आहे. कुठल्याही समस्येला तोंड देताना निराकरण शोधण्यासाठी योग आणि ध्यान उपयुक्त ठरते. मानसिक कणखरता वाढवण्यासाठीही योग महत्त्वाची भूमिका बजावतो, असे प्रतिपादन योग तज्ज्ञ डॉक्टर जितेंद्र भामरे यांनी केलं. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे तंत्र शिक्षण महाविद्यालयात योगा आणि ध्यान या विषयावर आयोजित एक दिवसीय कार्यशाळेत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. डॉक्टर भामरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की विद्यार्थी जीवनात नियमित योगाभ्यास व प्राणायाम केल्याने शरीर व मन संतुलित राहते. Use it or lose it या सूत्रानुसार शरीर व मनासाठी वेळ दिला नाही तर स्वास्थ्य टिकवता येत नाही. आनंदी व निरोगी जीवनासाठी योग जीवनशैलीत अंगीकारणे गरजेचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राज्य तंत्र शिक्षण मंडळाने प्रथम वर्ष तंत्रशिक्षण विद्यार्थ्यांसाठी योगा आणि मेडिटेशन या विषयावर अभ्यासक्रमात समाविष्ट केला असून त्यानुसार कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक एस ए हिरे होते. विभाग प्रमुख प्राध्यापक डी एस पाटील व प्राध्यापक के जी सूर्यवंशी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन संस्थेचे अध्यक्ष कुणाल पाटील व महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाष दवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
तिथला मेदयुक्त प्रमाण कमी व्हायला, रक्त पळायला मदत होते. दोनला सावकाश पुढे वाकायचे, दोन. आता त्याच्या विरुद्ध स्थिती, पूर्ण मागे वाक दिलेलं होतं, आता पुढे वाक दिलं, शरीराची घडी करण्याचा प्रयत्न केला. जितके आपण घडी करण्याचा प्रयत्न करतो तेवढा हृदयावरचा ताण कमी होतो, त्याचं पंपिंग करणं त्याला आणखी सोपं जातं, विश्रांती मिळते. आता डोक्याचा भाग पूर्ण खाली आलाय बघा, डोक्याचा भाग जितका खाली येतो तेवढा मेंदूकडे रक्त पुरवठा होतो. शीर्षासनच केलं पाहिजे असं नाही, असे आसन पण आपण केले, याच्यात पण आपण थांबलो तर मेंदूला, सगळ्या डोळ्यांना पर्याप्त रक्त पुरवठा व्हायला मदत होते. आता मणके जे आहेत पाठीचे ते पूर्ण ताणले गेलेले आहेत, जितके पुढे वाकण्याचा प्रयत्न केला पोट दाबलं गेलेलं आहे. आणि त्या छोटासा जो भाग असतो आपण बेल्ट लावतो त्याच्या खालचा भाग, त्याला आपण ओटीपोट म्हणतो, त्या छोट्याशा भागामध्ये लहान आतडे, मोठे आतडे खांद्यावर उचलायचे, सहा. हात पूर्ण सरळ होऊ द्यायचे, कोपरे सरळ झालेले आहेत, मान मागे जाऊ द्यायचे, पाय जोडलेले आहेत, गुडघे जमिनीवर स्पर्श करतायत, आणखी मागे वाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सापासारखी पोझिशन असते, त्याला भुजंगासन म्हणतात. सातला सावकाश घडी करायचे, सात. गुडघे पूर्ण वर उचलले, आता एक कमान झाली, कमरेचा भाग पूर्ण वर आलेला आहे, अशी कमानची अवस्था झालेली आहे. याच्यात थांबायचे, झोपडीसारखी अवस्था. आठला डावा तळपाय उचलून दोन्ही हातांच्या मध्ये आठ. ही तीन नंबरची अवस्था रिपीट झालेली आहे, पण तेव्हा उजवा पाय होता, आता डावा पाय आलेला आहे. नऊ. ही दोन क्रमांकाची अवस्था रिपीट झालेली आहे. दहा. समोरून हातवर पूर्ण मागे वाक द्यायचा आहे आणि मग नमस्कार स्थिती. पायांची हालचाल वाढते, पण ज्या पद्धतीने शरीर उलट झालं पाहिजे, स्थिरता प्राप्त झाली पाहिजे, ते होत नाही. आणि हे कसं आहे, सस्ता सुंदर टिकाऊ. स्विमिंगला जायचंय, स्विमिंग टँकला जावं लागेल, क्लोरीनच्या पाण्यामध्ये पोहावं लागेल, पैसे भरावे लागतील, जाता जाता पडला झडला आणखी तो वेगळा प्रॉब्लेम. हे कसं आहे, घरात उठले, ज्या गादीवर झोपलेले तिथं सदरी टाकले, घरातल्या घरात योगाभ्यास करा, पैसा न टाका, इतकं सोपं आहे. लोक जिमला कारने जातात आणि तिथं सायकल चालवतात.
जिमला कार घेऊन जातात आणि त्या जिम मध्ये सायकल चालवतात. या पद्धतीने सगळं चाललेलं आहे.
दोन सत्रातील या कार्यशाळेत कुमारी निकिता चौधरी यांनी सूर्यनमस्कार व योग साधनेचे प्रात्यक्षिक सादर केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्राध्यापक भावना पाटील यांनी केले. कार्यशाळेस महाविद्यालयातील अप्लाइड सायन्स विभागाचे प्राध्यापक, मोठ्या संख्येने विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.